डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. राज्य महामार्ग अंतर्गत येणाऱ्या रस्त्याच्या निर्मितीसाठी अहिल्यानगर जिल्ह्याच्या तालुक्यातील आणि ग्रामीण भागातील रस्त्यांलगत येत असलेल्या अतिक्रमणांमुळे रस्त्याच्या कडेला 15 मीटरपर्यंत अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू झाली आहे. तर हातावर पोट भरणाऱ्या उद्योगधंद्यावाल्यांचं मात्र या कारवाईमुळे मोठं नुकसान झालंय. छोट्या उद्योगधंद्यावाल्यांनी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा कसा, असा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. शेवगाव तालुक्यातील चापडगाव, बोधेगाव, बालमटाकळी या ग्रामीण भागातील अतिक्रमणं हे 15 मीटरऐवजी 10 मीटर करण्याची मागणी होतीय. छोटे मोठे उद्योगधंद्यांवाले मात्र या कारवाईमुळे धास्तावलेत. ही कारवाई महसूल, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद यांनी संयुक्त पद्धतीनं केली आहे. तर शेवगाव येथील कारवाईच्या पथकात तहसीलदार प्रशांत सांगडे, सार्वजनिक बांधकामचे उपअभियंता प्रल्हाद पाठक, मुख्याधिकारी विजया घाडगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक समाधान नागरे, दंगल पथक आणि पोलीस कर्मचारी सहभागी झालेत. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.